रामकृष्ण हरी मंडळी, अखंड महाराष्ट्राचा उत्सव अर्थात वारी सुरू झाले. असंख्य varkari आपल्या लाडक्या पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे चालू लागलेत. मंडळी, तसं बघायला गेलं तर pandurang हा जसा महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे तसाच तो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधल्या लाखो भाविकांचं दैवत आहे. आणि हे पंढरपूर हे क्षेत्र अनेकांसाठी वंदनीय आहे. याच पंढरपूरच्या vitthal मंदिराबाबत मात्र अनेक वेगवेगळी मतं सांगितली जातात. अनेक अभ्यासकांच्या मते vitthal मूळचा कर्नाटकमधला आहे. मग काय आहे नेमका इतिहास, पांडुरंगाच्या नावांची नेमकी कथा काय आहे, अशा वेगवेगळ्या बाबी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, पंढरपुरात विठोबा प्रकट कसा झाला याविषयीची एक आख्यायिका सांगितली जाते, ती तुम्हाला माहिती असेल. ही कथा आहे पुंडलिक या मातृपितृ भक्ताशी संबंधित. पुंडलिकाच्या भेटीसाठी वैकुंठीचा देव विष्णू हा पंढरपुरी आला. आई वडिलांची सेवा करतो आहे, ती पूर्ण होईपर्यंत या विठेवरती थांबावे असं देवाला सांगून पुंडलिकाने एक वीट भिरकावली आणि त्याच विटेवरती कटेवरती हात ठेवून pandurang उभा आहे अशी कथा सांगितली जाते. सर्व संतांनी आणि अन्य भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं ही कथा स्वीकारली. हा विठोबा पंढरपुरात त्याच्या भक्तांची मनोभावे वाट पाहतोय. पण या पंढरपूरचं मूळ नाव पंढरपूर नसून ते पंडरगे आहे असं सुद्धा सांगितलं जातं. पंढरपूर इथल्या विठोबाच्या मंदिरातल्या सोळखांबी मंडपातील एका तुळईवर कोरलेल्या संस्कृत आणि कन्नड लेखातील संस्कृत आणि कन्नड अशा दोन्ही भागात पंढरपूरचा उल्लेख पंडरगे असा केलेला आढळतो. पंडरगे हेच पंढरपूरचं मूळ नाव असून ते कानडी आहे. ह्या नावावरूनच pandurang क्षेत्र, पांडुरंगपूर, पांढरी क्षेत्र, पांढरीपूर, पांढरी आणि पंढरपूर ही नावे तयार झाली. विठोबाला पांडुरंगही म्हणतात आणि pandurang हे नाव पंडरगे या मूळ क्षेत्रनावावरून पडलं असावं असं सांगितलं जातं. त्यामुळंच पंढरपूर हे ठिकाण महाराष्ट्रासह कर्नाटकमधल्या भाविकांचं सुद्धा श्रद्धास्थान आहे. याशिवाय vitthal हा कानडा आहे. श्री ज्ञानदेवांनी त्याला कानडा आणि कर्नाटकू अशी दोन विशेषणं लावलेली होती. एकनाथांनी तीर्थ कानडे, देव कानडे, क्षेत्र कानडे पंढरीये असे म्हटले होते. तर नामदेवांनी कानडा vitthal तो उभा भिवरे तिरी असा त्याचा निर्देश केला होता. इतकंच नाही तर नामदेवांनी त्यांच्या भाषेचा सुद्धा उल्लेख करताना vitthal कानडे बोलू जाणे त्याची भाषा पुंडलिक नेणे. पण आता कानडा म्हणजे अगम्य अशा अर्थानंही संतांनी श्री विठ्ठलाचा उल्लेख केलेला आहे. कानडा म्हणजे अगम्य आणि कर्नाटकू म्हणजे कर नाटकू अर्थात लीला लाघवी असा अर्थ घेऊन vitthal कानडी नाहीये असं सांगण्याचा प्रयत्न अनेक मराठी अभ्यासक करताना दिसतात. पंढरपूर हे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांच्या सीमेवरती आहे. त्याचं प्राचीन नाव पंडरगे हे तर कानडीच आहे. विठ्ठलाचे बहुतेक सेवेकरी सुद्धा कर्नाटकातले आहेत असं सांगितलं जातं. ज्ञानदेवांपासून निळोबांपर्यंत अनेक मराठी संतांनी पांडुरंगाचा महिमा वर्णिला, तसाच तो चौंडरस, कनकदास आणि पुरंदरदास अशा दक्षिण भारतीय कवींनी सुद्धा वर्णिला. कर्नाटकातल्या हम्पीमध्ये सुद्धा प्रसिद्ध vitthal मंदिर आहे. इथं असलेली सातव्या शतकातली मंदिरं दगडी रथांसाठी प्रसिद्ध आहेत.
हम्पीचं Vitthal मंदिर सोळाव्या शतकात बांधलं असून ते विजयनगरच्या वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून जगभरात प्रसिद्ध आहे. असा आहे या पंढरीच्या विठोबाचा आणि पंढरपूरचा महिमा. विठोबा मूळ कानडी असो किंवा मराठी असो, पण त्याचे भाविक महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहेत. त्यामुळंच हा पंढरपूरचा विठोबा भारतीय संस्कृतीचं प्रतीक ठरतो हे नक्की. मंडळी, आता पंढरपूरवर जेव्हा जेव्हा आक्रमणं झाली तेव्हा काही वेळा पंढरपूर मंदिरातली विठ्ठलाची मूर्ती हलवण्यात आली होती असं सुद्धा सांगितलं जातं. आता त्याच्या मागच्या नेमक्या काय गोष्टी आहेत त्या आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, Vitthal कानडी आहे याबद्दलची तुमची मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.